नमस्कार आज आम्ही तिसरी चौथीचे विद्यार्थी तुमच्यासमोर आम्हालाही हवाय मोबाईल हे नाटक नाट्य सादर करत आहोत.
आई आई मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणत? मलाही सर्वांसारखे एक छानसा मोबाईल पाहिजे की नाही?
कशासाठी?
कशासाठी म्हणजे काय? मोबाईल फोन बोलण्यासाठीच असतो ना फोन. तो बघ दादा तो दररोज त्याच्या मित्रांसोबत फोनवर बोलत असतो.
त्याला कॉलेजच्या अभ्यासासाठी मोबाईल लागतो.
हॅलो अजय आज येशील का कॉलेजला? ठीक ओके. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात.
बाबांनाही ऑफिसच्या ऑफिसमध्ये माहिती मिळवण्यासाठी मोबाईल लागतो.
ते ताई बघ ती दररोज तिच्या मैत्रिणींना फोन करत असते.
तिला नवीन माहिती मिळवण्यासाठी मोबाईल लागतो.
हॅलो तू कशी आहे? तू येशील का कॉलेजला? ती आजी बघ. आजी बघ ती दररोज मोबा मोबाईलमध्ये असते. काय ग काय झालं तुला? काय झालं? तुझ्याकडे मोबाईल आहे माझ्याकडे थोडी आहे मोबाईल. तुला कशाला पाहिजे मोबाईल? तुझ्याकडे जसा आहे तर मला माझ्याकडे पण तसा पाहिजे ना. अगं मी घरात एकटीच असले तर मला काही अडचण आल्यावर मी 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 क मी काय करू?
बघ या सर्वांना कामासाठीच मोबाईल लागतो. तू लहान आहे तू जर मोबाईल वापरला तर तुझे डोळे खराब होतील.
डोळे खराब होतील.
तुला कानाचा आजार होईल.
कानाचा आजार होईल.
तू मैदानी खेळ विसरशील.
मैदानी खेळ विसरशील.
तुझं अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल.
अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल.
मग हवाय का मोबाईल?
नाही नाही मला माझी चूक कळली.
तुम्ही सर्व मोबाईल वापरणार का?
परत विचार.
तुम्ही सर्व मोबाईल वापरणार का? धन्यवाद.
धन्यवाद.